गोविंदा गोविंदा गणपती बाप्पा हर हर आदी गोडाप्पा.
कसं वाटलं भाई, पहिलंच 9 थर लावले?
2 तास थांबायला लागणार. आपल्याला भूक कुठली आहे हे लक्षात ठेवा. पहिला आता ठोकायचे आहेत की नंतर देवायचे? सगळे तयार आहेत.
हॅलो गाईज, तुमचं पुन्हा एकदा नव्या एपिसोडमध्ये स्वागत करतो. कशात बऱ्यात ना, काळजी घ्या. तर मंडळी, आज आहे गोपालकाला. तर सर्वप्रथम तुम्हाला गोपालकालाच्या खूप खूप शुभेच्छा. सो आज आपण जाणार आहोत बोरिवली ईस्टमध्ये शिवसाई या गोविंदा पथकासोबत. आज किती थर लावता येते, कशा पद्धतीने प्रयत्न असेल थर लावण्याचा, हे ब्लॉगच्या माध्यमातून पूर्ण पाहणार आहोत. त्यामुळे कोणीही ब्लॉग हा स्किप करू नका, आवर्जून पहा. जर तुम्ही आपलं चॅनल अजून लाईक, शेअर, सबस्क्राईब केलं नसेल तर आठवणीने करून ठेवा. आणि आपण या दहीहंडीच्या दिवशी शिवसाईसोबत पूर्ण दिवस स्पेंड करणार आहोत. तर किती थर लावतायत, कशा पद्धतीने लावतायत हे सगळं पाहणार आहोत. चला तर आपण या ब्लॉगमध्ये सहभागी होऊया आणि दहीहंडीचा आनंद घेऊया.
चार गाँव को पहला प्रार्थना करके अपना आगे जा रहा है। ऐसे भी महागणपति, दुर्गा परमेश्वरी, बजरंग बली, कृष्ण भगवान को अपने प्रार्थना करके जा रहा है। अपने शिवसाई वाला 21 साल ना, 21 ना, 31 साल हो गए हैं। ऐसे भी अपना नाम रहना मनता है, 9 थर लगा के उतरना मनता है, 10 का ट्राई मारना मनता है। कोई बच्चे लोग को बुराई नहीं करने का, धीरे से अपना अपना पैर में ध्यान दो, माता जी का नाम लो, आगे बढ़ो। स्वामी
गोविंदा गोविंदा गणपती बाप्पा हर हर हाथी घोडा पालखी बजरंग बली की साईनाथ महाराज की जगदीश्वरी माता की जागे वाले की जय श्री राम।
तर मंडळी, आपण आता बोरिवली ईस्टमध्ये टाटा पॉवर या ठिकाणी आलेलो आहोत आणि शिवसाई गोविंदा पथकाची आज जय्यत तयारी चालू आहे. सो आपल्यासोबत मंडळातील मॅनेजमेंट टीममधले दादा आहेत, दादांसोबत बोलणार. दादा, कसा असेल आजचा उत्साह आणि असं कसं कसं नियोजन असेल आजचं?
आजचा उत्साह तर तुम्ही बघितला असेल, pro गोविंदापासून मुलांचा उत्साह द्विगुणित झाला आहे. आणि दुसरी गोष्ट, आता आम्ही आपली मानाची जी हंडी आहे ती फोडून आपण ठाण्याच्या दिशेने रवाना होणार आहेत. आणि आजचा कसा प्रवास असेल तो तुम्हाला दिसेलच, त्याबद्दल मी आता काय सांगणार नाही, कारण का आपण पहिलं थर लावू, त्याच्यानंतर आपण पुढे काय बोललेलं चांगलं असेल माझ्यासाठी.
बरोबर. यावर्षी कितीचा प्रयत्न असेल आपला?
आपला 9 थर लावून उतरण्याचा यशस्वी प्रयत्न आपण 100% करणार आहोत.
बरोबर
आपल्यासाठी ती गोष्ट नवीन नाही आहे, पण आपण तेच गोष्टी आपण करण्याचा प्रयत्न करू, जेणेकरून कुठला गोविंदा दुखापत होणार नाही.
बरोबर. या मंडळी, आपण पाहू शकतो जय्यत तयारी चालू आहे इथे आणि थोड्या वेळात ही हंडी फोडली जाईल आणि इथून पुढे आपण जाणार आहोत. आपला मित्र आहे, काय बोलतो भाई, कसा आहे जोश यावर्षी?
बस एकदम मजेत, एकदम जोरात.
जोरात ना? तर मंडळी, आपला बोरिवलीतून प्रवास चालू झालेला आहे. आपले सगळे गोविंदा पथक आहे ते बघा, आपले सगळी गँग आता चालली आहे. आणि दादा भेटला मला, मी बोरिवलीकर.
नमस्कार.
दादा, काय सांगशील, गोविंदासाठी चाललोय, कसा आहे जोश?
जोश is always हाय. दहीहंडीचा हाय. वर्षात एकच असा दिवस असतो ना जिकडे प्रत्येक गोविंदा आतुरतेने वाट पाहत असतो. गेले 2 महिने हे सर्व गोविंदा प्रॅक्टिस करतायत. ऍक्च्युली ना गुजबम्प झाले सांगताना. गेले 2 महिने हे सगळे आतुर म्हणजे एकदम आवर्जून प्रॅक्टिस करतायत आणि शेवटी आज तो दिवस आलेला आहे. म्हणजे आपण वर्षभर परीक्षेची तयारी करतो ना, पेपरचा दिवस आज आलेला आहे. आज आपल्याला आपली खरी परीक्षा द्यायची आहे. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा.
आपल्या चॅनलचं नाव मी बोरी.
मित्रांनो, आणि मित्रांनो तुम्हाला एक सांगतो, सॅम सफरनामा आणि मी बोरिवलीकर हे दोन चॅनल आहेत मित्रांनो, त्यांना तुम्ही नक्की सबस्क्राईब करा.
Thank you so much दादा. आपण पुढे कंटिन्यू करणार. तर आपला हे सगळे आपले सगळे गोविंदा पथक आहेत, फुल उत्साह जोश आहे. आम्ही आता निघतोय बोरिवलीमधून. तर मंडळी आपण आता ठाण्यात पोहोचलेलो आहोत आणि आपण आता पहिल्याच ठाण्यामध्ये दहीहंडीसाठी चाललेलो आहोत. ही बघा आपली गँग पूर्ण चालली आहे. सो चला तर आपण आता पहिल्या दहीहंडीमध्ये सहभाग घेऊया आणि कशा पद्धतीने थर रचता येते आपण पाहूया. पूर्ण गँग आहे आपली. हा, सो आपली गँग आता चालले रवींद्र फाटक यांच्या पहिल्याच हंडीला सलामी द्यायला. सो ही पूर्ण गँग चालली आहे. का बाबा किती तर किती तर आज कडक. चला आपण आता रवींद्र फाटक साहेबांच्या दहीहंडीला सलामी द्यायला चाललोय.
श्री सिद्धिविनायक खाली उतरत आहे. त्यांचा हा प्रयत्न असफल झालेला आहे. एका प्रयत्नाची आपण मागणी करत आहात. अधिवेशनात प्रस्ताव ठेवलेला. बाजूला घ्यायला सांगा. शिवसाई मध्ये जा, शिवसाई पुढे जा. आपण पाहूयात हा परफॉर्मन्स. ये बात सोनाली, तुमचं स्वागत आहे. कशी आहेस? सर्वप्रथम मला आधी मगाशी.
ते.
हॅलो, हा बोल. अरे नाही बाबा, इकडे अजून नंबर पण नाही, अजून नाव पण नाही घेतलं.
टाळ्या नको, टाळ्या नको, प्लीज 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 नको, टाळ्या नको, शांतता शांतता गरजेची आहे. उतरू द्या, उतरू द्या, एक एक मिनिट, उतरू द्या, उतरू द्या त्यांना, मग गाणं वाजवा आता या दोन मिनिटं थांबा. शिवसाई गोविंदा पथकानं 9 थर रचून 2012 सालचा सगळ्यात पहिल्यांदा 9 थरांचा केलेला विक्रम पुन्हा एकदा संकल्प प्रतिष्ठानमध्ये करून दाखवलेला आहे. मात्र दिवसाचा राजा 9 थराचा विक्रम करणारा शिवसाई गोविंदा पथक. बोरिवलीचा राजा शिवसाई गोविंदा पथक.
कसं वाटलं भाई, पहिलंच 9 थर लावले?
उतरवलेले आहेत.
भावा कसं वाटलं पहिलंच 9 थर लावले?
मजा आली भाई, दिल खुश भाई.
मजा आली ना, आता पुढे
परत 9 लावून उतरवणार.
तर मंडळी आपण आता चाललोय प्रताप साहेबांची दहीहंडी इथे. आम्ही पहिलाच प्रयत्न केला तो 9 थरांचा यशस्वी लागला. भाऊ आपण आता कुठे चाललोय?
संस्कृतीच्या हंडीला.
कसा यावर्षी आता किती थर लावणार?
9 थर
परत उतरवणार, आपण आता 9 थर लावूयात.
परत उतरवणार. 9 थर लावणार नाही, उतरवणार पण.
यस यस यस. चला तर हा दुसरा प्रयत्न आपण बघूया कशा
पाय ठेवणार तिथे 9 लावणार.
हा तर चला आपण आता पोरांचा जोश बघतोय, आपण चाललोय आता. तर आता पुन्हा एकदा 9 थर लावण्यासाठी सज्ज झाले शिवसाई गोविंदा पथक. चला तर मंडळी आपण आता चाललोय प्रताप सरनाईक यांच्या दहीहंडीला. प्रताप सरनाईक साहेबांच्या दहीहंडीला चाललोय. चला आता आपण दुसरी ट्राय मारतोय, दुसऱ्या ट्रायमध्ये बघूयात कसे थर लागते.
शिवसाई गोविंदा पथक
आणि आपल्या सगळ्यांच्याच भेटीला sunilshetty सरांची उपस्थिती लाभलेली आहे. आपल्या बॉलिवूड इंडस्ट्रीचे आपल्या सगळ्यांच्याच परिचयाचे अण्णा sunilshetty सरांचं इथे आगमन झालं. जरा टाळ्या जोरदार.
I want to tell the marriage ला नेहमीच पुढे असतो ते आदरणीय sunilshetty साहेबांचा या ठिकाणी संस्कृती व प्रतिष्ठानच्या वतीनं खूप खूप स्वागत करतो. मी राज्याचे परिवहन मंत्री सन्माननीय प्रताप सरनाईक साहेब यांना विनंती करेन.
कडक कडक 9 थर, कडक 9 थर. सावकाश सावकाश खाली उतरायचं. या गोविंदा पथकाला का कमबॅकचं नाव दिलं गेलंय pro govinda मध्ये? याच कारणासाठी. पहिल्यांदा थर रचण्याचा प्रयत्न केला, थोडे अयशस्वी, पण पुन्हा एकदा गोवा सर्फर्स दमदार कामगिरी.
अभिनंदन, अभिनंदन, अभिनंदन. pro govindaमध्ये दुसरं पारितोषिक हे शिवसाई गोविंदा पथकाला देण्यात आलं होतं. 11व्या क्रमांकावरनं ते दुसऱ्या क्रमांकावर आले आणि मला आज शिवसाई गोविंदा पथकाचं मनापासून अभिनंदन करायचंय. या संस्कृती युवा प्रतिष्ठानच्या मैदानावर आमच्या शिवसाई गोविंदा पथकानं
2 तास थांबायला लागणार. आपल्याला भूक कुठली आहे हे लक्षात ठेवा. पहिला आता ठोकायचे आहेत की नंतर देवायचे? सगळे तयार आहेत? गल्लो गल्ली ठोकायचे आहेत.
अबकी बार 6 बार 6 वेळा लावायचे.
कळलं काय? मग जिथे जिथे ना गेलो ना की यांना लगेच कार्यक्रम करून निघायचंय, समजताय काय?
भाई गिनती नाहीये.
सो एनर्जी सगळे एकत्र राहावा, टाइम पास करू नका, कारण की टाइम गेला ना संपला वेळ.
इथे तिथे जाऊच नका, सगळे एकत्रच राहा.
किती वेळा ठोकायचे? 10 वेळा. ऐका, परत सांगतोय, जिकडे ठोकणार पाया पडायचा निघायचं. आपल्याला गल्लोगल्ली अख्खा ठाण्याचा एक एक हंडी सोडायची नाही, कळतंय काय? जय श्रीराम.
तर मंडळी, आपण आता तिसऱ्या हंडीसाठी आलेलो आहोत. मनसेची हंडी म्हणजेच Avinash Jadhav साहेबांची. आपण या तिसऱ्या हंडीसाठी आता इथून जाणार आहोत. सो चला तर आपण तिसऱ्या हंडीचा थरारक कसा अनुभव घेऊया आणि किती थर रचतायत हे पाहूयात. 2 थर 9 वेळा लावले आणि उतरवलेही सक्सेसफुली. हा तिसऱ्या थरासाठी प्रयत्न आहे. चला तर आपण जाऊयात.
हॅलो, फोटो नाही, मी तिथे गेलो, कळवायला गेलो, पेपर घेतले, पेपर आहेत अजून माझ्याकडे आहेत, पेपर घ्यायला गेलेलो. काय काय?
कडक कडक कडक. चला 9 बसले, पाचवा उठला, सातवा उठला. टाळ्या वाजवू नका, टाळ्या वाजवू नका. सातवा उठला, आठवा उठला. फक्त 5 सेकंद कळ काढ, 5 सेकंद. नववा उठतोय. उठ, पूर्ण उभा राहा, पूर्ण उभा राहा, पूर्ण उभा राहा. शाबास. कडक 9 थराची सलामी, कडक.
अरे अरे टाळ्या तर वाजवा यार, साले काय कंजूस आहे रे.
जोरदार टाळ्या शिवसाई गोविंदा पथकाचा करा. मोहित, तुझं अभिनंदन परत एकदा.
अरे टाळ्या वाजवा ना हे गदड्यांनो.
मोहित, तुझं अभिनंदन. शिवसाई गोविंदा पथक सगळ्यांचं अभिनंदन.
अरे गाणं वाजव, गाणं वाजव, गाणं.
टाळ्या वाजव, गाणं वाजव, गाणं वाजव.